नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. आपण ज्या वातावरणात राहतो, विशेष करून मेट्रो सिटीज, मोठ्या शहरामध्ये, तिथे वातावरणामध्ये बऱ्याच प्रमाणात दूषित कणासकट बुरशीचे कणसुद्धा आढळतात. ते ते इथे सुद्धा पडतात किंवा चिकटतात. परंतु जिकडे एक ओलसरपणा आहे, जर तिथे हे बुरशीचे कण पडले तर ते तिथे एक रुजतात आणि मग तिथे बुरशी तयार होते. जर समजा तिथे एक ओलसरपणा नसेल, कोरडा असेल, तर मात्र तिथे ते कण रुजत नाहीत आणि तिथे बुरशी तयार होत नाही, हे लक्षात ठेवायचं. कानसुद्धा त्याला अपवाद नाही आहेत. आता बघा, मी तुम्हाला सांगतो की एक भिंत आपली, का भिंत जर समजा ओली असली का लिकेज झालं तर तिथे बुरशी होते. चामड्याच्या चपला, आपले बूट्स, का जर ते पावसाळ्यात जर हा ओलसर झाले तर तिथे बुरशी होते. हा कोरड्या बुटांना किंवा कोरड्या भिंतीला बुरशी कधीच लागत नाही. आता कानामध्ये काय होतं बघा, कानामध्ये जर समजा पाणी गेलं आणि ते पाणी केव्हा जाऊ शकतं, कारण ते पाणी तिथेच राहिलं का जर तिथे आपला ओलावा असतो का तो हा तो असाच राहिला तर तिथे बुरशी तयार व्हायची शक्यता असते. फॉर एक्झाम्पल, कानात जर चिकार मळ आहे आणि जर तुम्ही आंघोळ करताना किंवा पोहताना जर समजा पाणी गेलं आणि ते पाणी तिथेच राहिलं का नॉर्मली काय होतं का नॉर्मली जरी पाणी गेलं तरीसुद्धा का बाहेरची हवा असते का ती हवा आतमध्ये गेल्यामुळे ते पाणी सुकून जातं. परंतु जर समजा मळ असेल तर ते मळ्याच्या मागच्या बाजूला ते पाणी जाऊन अडकतं आणि मग तिथे तो ओलसरपणा कायम राहतो आणि मग त्यामुळे ही बुरशी व्हायची शक्यता असते. एक नंबर दोन, का जो वाहता कान असेल, हा कानामधनं पू येतोय, हा डिस्चार्ज येतोय, त्यामध्ये सुद्धा बुरशी व्हायची शक्यता असते. आता जर समजा आपण कानामध्ये का ड्रॉप्स घालतोय का अतिप्रमाणात ड्रॉप्स घालतोय का थोडीशी कानदुखी झाली कुठले ड्रॉप घातले किंवा कानाला खाज आले की ड्रॉप घातले तर त्यामुळे विशेष करून बुरशी होते. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की प्रत्येक ड्रॉप जे असतात ते प्रत्येक ड्रॉप सारखे नसतात. विशेषतः स्टिरॉइडच्या ड्रॉपने ही बुरशी वाढते. स्टिरॉइड म्हणजे बुरशीचं खाद्य, बुरशीचं खत, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे विशेष करून स्टिरॉइड ड्रॉप घातले जातात आणि त्याच्यामुळे ही बुरशी वाढते. नंतर अँटीबायोटिक ड्रॉप्स सतत घातल्यामुळे कान ओला राहतो आणि त्यामुळे बुरशी वाढायची शक्यता असते. ज्यांना डायबिटीज आहे की ज्यांची इम्युन सिस्टीम वीक आहे त्या लोकांनासुद्धा बुरशी व्हायची शक्यता असते. नंतर मी म्हटल्याप्रमाणे विशेष करून पोहताना जर समजा कधी पाण्यामध्ये हा जर शेवाळ वगैरे असेल त्यामुळे ती बुरशी आत जाऊन राहते आणि हे होते. आणि आपण जेव्हा कॉटन बड वापरतो कान साफ करताना का जर ते बड स्वच्छ नसतील, घाणेरडे असतील तर त्याच्यामुळे का त्यावर बुरशी असते आणि मग ती आतमध्ये जाऊन हा लागायची शक्यता असते. बरेच लोक कानामध्ये मशीन्स वापरतात का त्या मशीनचं ते पुढचं प्लग असतं का हा ते जर स्वच्छ नसेल तर त्याच्यामुळे ते आत जाऊन ते बुरशी व्हायची शक्यता असते. इयरफोन्स सुद्धा. आता you know कानामध्ये आपण साफसफाई करते का बरेच लोक असतात कानामध्ये काहीतरी you know मॅचबॉक्सची काडी घातली, पेन घातलं, चावी घातली आणि त्यामुळे तर त्या सगळ्या ह्याच्यावर सरफेसवरती का बुरशी असायची शक्यता असते आणि जर समजा आतल्या त्वचेला जर इजा झाली तर त्या बुरशीची वाढ होते. आता कानामध्ये कोणकोणती बुरशी वाढू शकते? दोन प्रकारच्या बुरश्या असतात, विशेषतः ते आपल्या कानात वाढतात. पहिली मोस्ट कॉमन म्हणजे की ॲस्परजिलस. ती जी बुरशी असते ती ॲक्च्युली कापसाप्रमाणे दिसते आणि त्याला असे ब्लॅक ब्लॅक डॉट असतात वरती. नव्वद टक्के लोकांमध्ये हीच बुरशी होते. सेकंड बुरशी म्हणजे कॅन्डिडा नावाची बुरशी. कॅन्डिडा नावाची बुरशी जी असते का ती नॉर्मली आपल्या तोंडामध्ये, आपल्या कातड्यामध्ये सुद्धा आढळते, परंतु त्याच्या काही व्हरायटीज आहेत त्या मात्र जरा हानिकारक असतात आणि मग ती बुरशी पांढरी दिसते, अशा एका दह्यासारखी दिसते. हां, नंतर आता काय होतं जर समजा बुरशी साठली तर एक म्हणजे कानामध्ये खाज येते, कानात एक प्रकारचं बर्निंग सेन्सेशन होतं, का जळल्यासारखं वाटतं, का जळजळल्यासारखं वाटतं. कानाला असा हात लावला तर कान दुखतो, कानाचं हे का पुढची पाळी आहे त्याला हात लावला की कान दुखतो. वेळप्रसंगी आपल्याला कान ब्लॉक वाटतो का बुरशीने पूर्ण व्यापल्यामुळे आणि पूसुद्धा यायची शक्यता असते. आता हे कसं ओळखावं? पहिली गोष्ट म्हणजे जर समजा तुम्हाला असं काही झालं तर तुम्ही पहिल्यांदा का स्वतःहून साफ करायचा कधीही प्रयत्न करू नका, हे लक्षात ठेवा. कोणतेही ड्रॉप घालू नका, हे दुसरं लक्षात ठेवा. ह्याचं कारण असं असतं की प्रत्येक ड्रॉप का मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे ॲक्च्युली वेगवेगळे असतात. आलं लक्षात? कोणताही ड्रॉप घेताना, कोणताही ड्रॉप हे घे आत घालताना जरा नीट बघा का हा त्याच्यामध्ये स्टिरॉइड आहे का. आलं लक्षात? तर ते स्टिरॉइडमुळे हे जनरली बुरशी वाढते. ई एन टी सर्जनना दाखवा, ते आतमध्ये बघतील, बघता क्षणीच त्या ते कळतं की बाबा बुरशी आहे. पहिली ट्रीटमेंट त्या बुरशीची म्हणजे पूर्ण क्लीन करणं, कान ॲक्च्युली साफ करणं. आता ते साफ करायची पद्धत आहे. एक तर आम्ही स्टराईल आमच्याकडे बर्ड्स असतात त्याने साफ करतो, किंवा मायक्रोस्कोपवाले आम्ही you know suction घेऊन साफ करतो आणि हा कान पूर्णपणे क्लीन केला जातो. त्याच्यानंतर आम्ही कानामध्ये एक प्रकारचे ड्रॉप दिले जातात, ते म्हणजे अँटीफंगल ड्रॉप. का त्या अँटीफंगल ड्रॉपमध्ये जनरली क्लोट्रिमाझॉल आणि फ्लुकोनाझॉल वगैरे असतं त्याच्यामुळे. आता तिसरी गोष्ट म्हणजे बुरशी का झाली का का ते बघणं गरजेचं असतं. कारण ओलसरपणा, का तो ओलसरपणा कुठून आला तर ते बघायचं. जर समजा काय आतमध्ये वॅक्स असेल, हे असेल तर ते पूर्ण क्लीन करणं, किंवा त्या कानामधनं जर पस येत असेल, पू येत असेल तर मात्र आपल्याला का ते ट्रीट करणं गरजेचं आहे. जनरली हे आपण बुरशी पूर्णपणे साफ केली तर आता ती पूर्ण बरी होते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही बुरशी परत परत वाढायची शक्यता असते. याचं कारण असं तुम्हाला मी एक म्हणजे एक असं एक साधं उदाहरण देतो. जर आपण गवत असतं जमिनीवरचं, जर आपण ते उपटलं, काढलं का स्वच्छ केलं का तर ते गवत परत आपल्या एका आठवड्यात एक चार पाच दिवसांनी परत ते वाढतं. ह्याचं कारण का का ते गवताची मुळं त्या जमिनीत असतात ना, त्याला परत ते पाणी मिळालं की वाढतं. पण का पण जर त्या मुळांना जर पाणी मिळालंच नाही तर मात्र ते गवत वाढणार नाही. त्याप्रमाणेच आपण जेव्हा बुरशी काढतो तेव्हा त्या बुरशीचे तंतू आपल्या आतल्या त्वचेमध्ये रुतलेले असतात, ते तिथे असतात, परत ते वाढायची शक्यता असते. परंतु जर हा जर त्याला पाणी मिळालं नाही, कान जर कोरडा असेल तर मात्र ही बुरशी नष्ट होते. जनरली एक दोन आठवड्यामध्ये बुरशी ही पूर्ण निघून जाते. मॅक्झिमम कधी कधी तीन आठवडेसुद्धा लागतात. आता ह्याला काय काळजी घ्यायची, विशेष करून पोहताना जर तुमच्या कानामध्ये जर वॅक्स असलं तर ते वॅक्स आधी पूर्णपणे क्लीन करून घ्या आणि मग त्याच्यानंतरच पोहायला जा, हे लक्षात ठेवा. पोहल्यानंतर जर समजा तुम्हाला वाटलं की बाबा कान ब्लॉक आहे, कानाला दडा बसला आहे का तो सुटत नाही आहे, तर मात्र आपल्या ई एन टी सर्जनला दाखवून का ते दाखवून घ्या आणि आपला कान तो आहे का तो पूर्ण क्लीन करून घ्या. पोहताना विशेष करून कानामध्ये पाणी जाऊ देऊ नका, कानामध्ये इयर प्लग्स वापरा. पू असेल, आता कान वाहत असेल तर मात्र ते ट्रीट आधी करा, हा तर त्याची ट्रीटमेंट घ्या. विशेष करून आंघोळ करताना मग कानामध्ये मग कॉटन ठेवायचा, कापूस असतो ना, आणि त्या कापसाला तेल लावायचं, एक साधं खोबरेल तेल वगैरे, आणि तो कापूस पिळून घ्यायचा आणि वर ठेवायचा इकडे. तेलवाला कापूस पाणी शोषून घेत नाही, तर म्हणून तो ठेवून आपण आंघोळ केलेली नेहमी बरी. त्यामुळे विशेष करून ज्यांना हा प्रॉब्लेम आहे त्यांना. नंतर कानदुखी जर समजा कोणतीही झाली, कोणत्याही प्रकारची कानदुखी, तर कोणत्याही जाऊन केमिस्टकडनं गेलात आणि ड्रॉप आणले असं कधीही करू नका. प्रत्येक ड्रॉपमध्ये काही ना काहीतरी स्टेरॉइड असतं, आलं लक्षात? हा फक्त वॅक्सचे ड्रॉप सोडून बाकीच्या ड्रॉपमध्ये बहुतांशी प्रमाणे प्रमाणात स्टेरॉइड्स हे असतं, त्यामुळे बुरशी वाढायची शक्यता असते. स्टेरॉइड जरी नसलं तरीसुद्धा ड्रॉपसारखे घालून घालून कानाच्या आतली त्वचा ओलसर होते, दमट होते आणि मग आणि मग त्याच्यामुळे बुरशी व्हायची शक्यता असते. कानामध्ये बड घालू नका. इयरफोन्स वगैरे जे असतात आपले ते अगदी क्लीन करा बाहेरून असे आणि मग ते ठेवा. हिअरिंग एड असतात का, ते हिअरिंग एडचं पुढचं टीप असतं ते पण नॉर्मली क्लीन करा. आलं लक्षात? कानात बुरशी होणं हा काय आजार सिरियस आजारामधला नाही आहे. बुरशी स्वच्छ होते आणि ते एकदम पूर्णपणे कान बरा होतो. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित, जर समजा तुम्ही जर ट्रीट केलं नाही तर मात्र मग काही काही क्षणी बुरशी बऱ्याच प्रमाणात हानी पोचवू शकते. तिकडनं ते बुरशीची जर वाढ झाली तर ती बुरशी जनरली तिकडनं आपलं बेस ऑफ ब्रेन असतो ना, बेस ऑफ स्कल, तिकडच्यापर्यंत सुद्धा जाऊ शकते. विशेष करून ज्या लोकांना डायबिटीज आहे, ज्या लोकांमध्ये त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे त्या त्या लोकांमध्ये. त्याच्यामुळे लक्ष द्या आणि कान सांभाळा. धन्यवाद.